New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर शहरात आगामी गणेशोत्सव व महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कोल्हापूर जिल्हा पोलिसांनी बेकायदेशीर शस्त्रधारकांविरुद्ध मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने विक्रमनगर परिसरातील कारवाई करून एकूण 1,20,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून तिघा संशयितांना अटक केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात अवैध शस्त्रे बाळगणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथके तयार केली. तपासादरम्यान पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की विक्रमनगर परिसरात दोन इसम बेकायदेशीर रिव्हॉल्व्हरसह फिरत आहेत. त्या माहितीच्या आधारे उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने 15 ऑगस्ट रोजी विक्रमनगर टेंबलाईवाडी रोडवरील संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांची विचारपूस केली असता त्यांनी त्यांची नावे सद्दाम अल्ताफ गुंडेवाडे व प्रथमेश सतीश पाटील अशी समोर आली. अंगझडती घेतली असता सद्दाम गुंडेवाडे त्याच्या ताब्यात 1,10,000 रुपये किमतीचा भारतीय बनावटीचा रिव्हॉल्व्हर सापडला. चौकशीत त्यांनी हा रिव्हॉल्व्हर प्रथमेश पाटील याच्याकडून घेतल्याचे सांगितले. त्यानंतर प्रथमेश पाटीलची कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की हा रिव्हॉल्व्हर त्याला संजय दादासो पाटील यांनी दिला होता. तपास पथकाने संजय पाटील यास शाहूपुरीतून ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने सदरचे रिव्हॉल्व्हर स्वतःचे असल्याचे मान्य केले. मात्र त्याचा परवाना काही वर्षापूर्वी संपला असून त्याचे नूतनीकरण केलेले नाही असे स्पष्ट केले. आर्थिक अडचणीमुळे त्यांनी हा रिव्हॉल्व्हर प्रथमेश पाटील यास दिला होता. त्यानंतर तो रिव्हॉल्व्हर सद्दाम गुंडेवाडे याच्या ताब्यात गेला. या संपूर्ण प्रकरणात तिघांनाही अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास राजारामपुरी पोलिसांकडे सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी, विशाल खराडे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, परशुराम गुजरे, सतीश सूर्यवंशी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला.